पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उबाठा आणि किरण कांबळे यांच्याकडून अभिवादन. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नितीन बानगुडे पाटील आणि जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली शहर आणि तालुका संघटक किरण कांबळे आणि कार्यकर्त्यांकडून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना किरण कांबळे म्हणाले की साहित्यरत्नांनी फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून अनुभवातून जे वाङ्मय साहित्य निर्माण केले, संयुक्त महाराष्ट्र चळवळ, मुंबईतील गिरणी कामगारांचे आंदोलन, जाती व्यवस्था अशा प्रकारच्या विविध आंदोलनामध्ये सहभागी होऊन जनतेच्या व्यथा व्यवस्थेसमोर मांडणारे लोकशाहीर यांच्या कार्याला शतशः नमन करत अण्णाभाऊंनी आपल्या लेखणी आणि शाहिरीतून समाज प्रबोधन केले. यावेळी शिवसेना शहर आणि तालुका संघटक किरण कांबळे, सौरभ कांबळे, राहिल शेख, सिद्धनाथ साबळे, संतोष माने, हनुमंत पवार, श्रीनिवास येशूमाळी, मंथन कांबळे, अरुण कांबळे, सुनील खरात, दिलीप कांबळे, संजूदास आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.